ट्रेकिंगला जायचा, जायचं ट्रेकिंगला, जायचं चावंडला, जायचं चावंडला,
ट्रेकिंगला जायचा, जायचा ट्रेकिंगला, ट्रेकिंगला जायचा, जायचा चावंडला.
जायचं ट्रेकिंग. जब छत्रपति शिवाजी महाराज ने मुगलों की छावनी में घुसकर अफजल खान की छाती फाड़ दी थी, वो वाली जुर्रत आज मुझे सब में चाहिए. हर हर
महादेव
छत्रपति शिवाजी महाराज का
जय
नमो पार्वती पते हर हर.
महादेव. चला
नमस्कार, माझं नाव श्रावक रोशनी चेतन राजगुरू आणि आता हा माझा चावंड किल्ल्याचा व्लॉग आहे. आणि आम्ही ह्या चावंड गावात आहोत आणि चावंड किल्ल्याच्या पायथ्याशी. आणि तुम्हाला ती रेलिंग दिसते का? त्या रेलिंगच्या वाट वाटेने आपण गड चढणार आहोत. आपले सर्व सदस्य पुढे गेलेले आहे, तर चला आपण निघूया. झाला. नमस्कार, आता आपण पोहोचलो आहोत दीडशे ते पाचशे पायऱ्या चढून गडाच्या मध्यभागाच्या आहे वर. आणि तुम्हाला तो रस्ता दिसतोय का?
अरे बापरे, कसला रस्ता आहे हा.
त्या रस्त्याच्या मार्गाने आता आपण जाणार महादरवाजा. आणि मग महादरवाजातून पुढचे का पुढचे काही दरवाजे असतील त्यांना पार करून आपण गडाच्या माथ्यावर जाणार. चला
बघूया थरारा कशा कातळात कोरलेल्या.
पायऱ्या, चला.
बॉडी बॅलन्स, बॉडी बॅलन्स आपला कडापाशी हवा, कातळापाशी. आणि हळूहळू चला. ओम आरामात हळूहळू चल.
चला आता थोड्याच वेळात कदाचित आपण महादरवाजापाशी पोहोचू. चला
पायऱ्यांचा व्हिडिओ आपण येताना काढूया काय. चला
तात्या,
दे पाठी दे, जावा. खडकार बिडकार हात ठेवताना पहिले बघा, खडकार बिडकार हात ठेवताना.
अरे पोचलात.
हा
आता आपण मोठ्या मोठ्या कातळाच्या पायऱ्या चढून पोहोचलो आहोत जुन्या आणि सगळ्यात कठीण पायऱ्या, जे आता आपला जीव काढणार. बघा कसा जीव काढतायत त्यांच्या. चला तर मग,
हो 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 हो, अक्षरशः जीव काढतात आहेत. बाप रे. चला मग हळूहळू जाऊया, मुखाने गजानना बोलूया. चला.
तर आता आपण गडाच्या वर पोहोचलो. हा आहे मुख्य दरवाजा आणि तुम्हाला इथे दिसत असेल, इथे पण एक गणेशाचं शिल्प आहे आणि इथे
बरोबर. ते
हे याचं वैशिष्ट्य आहे. मला कदाचित असं वाटतं की हे शिल्प आधी इथे हा मुख्य दरवाजा करणार असतील, पण त्यांनी इथे केला.
का म्हणून केला असेल हा असा दरवाजा या साईडला?
गोमुखी बांधणी केली ही. जर यांनी इथे समोर दरवाजा केला असता तर मुघलांना पण यायला सोपं पडलं असतं आणि म्हणून त्यांनी इथे केलं. चला आता जाऊया गडाच्या माथ्यावर.
ओके, आता जाऊ.
आता भेटूया पुढच्या भागात. चला.
हा,
अरे आता आपण पोहोचलो आहोत गडाच्या माथ्याच्या इथे आणि हे दिसतंय का तुम्हाला? हे काय आहे सांगा?
तोफ गाडा
बरोबर, हा तो गडा खूप जुन्या काळातला आहे आणि हा एक खाचेत अडकलेला म्हणून ते आता बाहेर काढून त्याला केलंय.
जो संवर्धन केलंय.
हा, आणि आम्ही आता चढत चढत वर आलोय आणि हा तोफगाडा म्हणजे आपलं प्रतीक आहे आणि ते प्रतीक पाळण्यासाठी आपण सगळे नियम पाळावे लागतील आपल्याला, कारण काही लोक असतात जे तोफेवर असे पाय ठेवतात, त्याच्यावर बसतात, पूर्ण चुकीचं आहे. म्हणून असं न करण्यासाठी
संवर्धन केलं गेलेलं आहे.
हा आणि
तर हा तोफगाडा बसवला गेला आहे शिवजयंती उत्सव समिती अवसरी खुर्द या संस्थेकडनं. त्यांचा शिवजयंती उत्सव शिवस्मृती असं त्यांचं इन्स्टाचा अकाउंट आहे. पराक्रमी सरदार आणि मावळे यांच्या रक्ताने पावन झालेल्या या, या भूमीचे पावित्र्य राखूया. नक्कीच सर्वांनी राखलं पाहिजे आणि त्याला जपलंही पाहिजे.
सहलीला सहलीला जायचा जायचा सहलीला. आता आपण जात आहोत वाड्यापाशी आणि मी तुम्हाला काही असे वाडे दाखवणार आहे.
वाड्यांचे अवशेष. अच्छा,
हा, वाड्यांचे अवशेष तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर चला बघूया पुढे सुनील काका आहे, तो आपल्याला दाखवणार आहे. आता आपण वाड्याच्या अवशेषांपासून थोडं पुढे आल्यावर पोचलो आहोत आणि आता आपण चावंडा देवीच्या मंदिरात. चला जाऊया. हा, चला आता तुम्हाला दाखवतो चावंडा देवीचं मंदिर. चला, चामुंडा देवीच्या मंदिरापासून आता आपण एका अशा ठिकाणी जाणार आहोत जे आपण रोज सकाळी जातो, म्हणजे शौचकूप. चला
शौचकूपला जाणारा रस्ता जबरदस्त आहे रे, अख्खं रान वाढलंय. चल पटापट.
आणि अशा जागेंवर आपले मित्रही असतात.
मित्र कोणते रे?
सरपटणार
सरपट नाही, हा बरोबर. त्यामुळे काठी वाजवत वाजवत आपल्याला जायचं आहे. आता आपण आता पोहोचलो आहोत पौराणिक शौचालयाकडे, म्हणजे शौचकूप, गडावरील शौचकूप हे आहे.
खूपच खोल आहे.
उतर खाली.
हे आहे शौचकूप. महाराजांच्या काळातही शौचकूपाची व्यवस्था किती चांगली केलेली बघा.
हो जबर
आता आपण उतर म्हणजे चावंडा देवीकडून आपण आता खाली आलोय आणि आता आपला हा प्रसन्नगड संपन्न झालाय. चला मग जाऊया आता पायथ्याशी गडाच्या.
खाली उतरायचे.
येस.
आता आपण एकमेकांना सहाय्य करत, गडावर कचरा न करत आणि सुंदर गोष्टी घेऊन गडाच्या पायथ्याशी आलो. आणि आता आपण इथून जाणार आहोत एका अशा सुंदरशा ठिकाणी. त्या ठिकाणाचं नाव सिक्रेट आहे, तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो. चला, आपली बस आलेली आहे, तर आता आपण जाऊया. चला.
बॅटरी संपली माझी.
जुन्नर तालुक्यातील चावंड हा किल्ला आपण चढून संपन्न केला आहे. समुद्र किनाऱ्यापासून दीड हजार फूट उंच किल्ला आम्ही संपन्न केला. आणि त्या किल्ल्यावर जाण्यासाठी काही छोटी सदस्य होती माझ्यासारखी, रुद्र पण होता, त्याने पण एकदम छान केलं ट्रेकिंग. काही मोठे सदस्यही होते. आणि आता आम्ही वेळाचं नियोजन ठेवून एका शंकरांच्या मंदिरात पण गेलो, कोटेश्वर कोटेश्वर.
कुकडेश्वर.
आणि आम्ही गडावर कचराही नाही केला. आणि आता गडावरून आलोय, तर सगळ्यांना भुका लागले, सगळे बसले, पण एकटाच बकासुरासारखं नाहीये, मला थोडी भूक नाहीये कारण मी बसमध्येच खूप खाल्लेलं. तर चला भेटूया पुढच्या भागात ठाण्याला. टाटा. आता आपण कल्याण दुर्गाडी चौकात आहोत आणि.
इथून आपली बस ठाण्याला गेलेली आहे आणि आता इथून आपण घरी जाणार. चला भेटूया पुढच्या भागात घरी. आता मस्त ट्रेक झालाय, जेवणही एकदम सुंदर होतं, तो दुर्गही इतका सुंदर होता, पायऱ्या कातळाच्या, घाम घेतला त्याने. मी गेल्या वेळी बोललेलो ना घनगडच्या ट्रेकला भेटूया पुढच्या ट्रेकला, तो हाच ट्रेक होता चावंडचा. आता भेटूया पुढच्या ट्रेकला. धन्यवाद. आणि आता मी मस्त मिठाच्या गरम पाण्यात अंघोळ करणार. चला भेटूया पुढच्या ट्रेकला परत. धन्यवाद. आणि आमच्या दुर्गसखा ग्रुपलाही जोडा हा, आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.